नमस्कार माझ्या बांधवांनो, आपण या मागील महिन्याभरातून पाहिलं की कशा प्रकारे आदिवासी विरोधी काम करण्याचं या ठिकाणी शासन षडयंत्र रचत आहे. या राज्याचे माननीय मुख्यमंत्री सरळ सरळ म्हणतात, एकनाथरावजी शिंदेसाहेब, की आपण एक जी आर काढू आणि या पद्धतीने एस टीच्या आरक्षणामध्ये हस्तक्षेप करण्याचं काम या मंडळींनी करण्याचं धोरण या ठेवून ठेवलेलं आहे. आदिवासी आरक्षणाला धक्का लावण्याचं काम ही मंडळी करायचं यांनी ठरवलं आहे. अशा प्रकारे यांचं कामकाज चालू आहे. पण या सर्वांना मला एकच सांगायचं आहे की हे तुमचे जे विचार आहेत, या ठिकाणी असणारा जो आदिवासी समाज आहे तो सहन करणार नाही आणि आपल्या सर्वांना याच पत पातळीवर संघटित राहणं गरजेचं आहे. अनेक आमदार महोदय, अनेक खासदार महोदय आदिवासी विरोधी या ठिकाणी पत्रव्यवहार करतात. आदिवासी आरक्षणाच्या संदर्भात त्यांनी इथं पत्रव्यवहार करतात, त्यांना काही अधिकार नाही, पण तरी पण त्या पद्धतीनं त्यांची भूमिका ही मंडळी करतायत. तर या संदर्भात आपल्या सर्वांना जागरूक राहिलं पाहिजे आणि सांभाळून राहण्याचं काम आपण सगळ्या मंडळींनी केलं पाहिजे. गाव पातळीवर, सगळ्या पातळीवर आपण संघटित राहणं आणि या बाबतीमध्ये जर शासनाने अशा प्रकारे काही चुकीचं पाऊल जर हाती घेत असेल तर शासनाला कशा पद्धतीने धडा शिकवायचा हे नियोजन आपल्याला येत्या काळामध्ये आपल्या सर्व मंडळींना करायचं आहे. पण त्यासाठी आपल्या सर्वांची एकजूट ही काळाची गरज आहे. गाव असो, ग्रामीण भागातल्या प्रत्येक गावापासून असो, आपण एक राहून ही भूमिका घेतली आणि संघटित राहिलो तर निश्चित फार मोठ्या प्रमाणामध्ये हा फरक पडू शकतो. त्यामुळे आपसी असणारे मतभेद असतील किंवा इतर कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही गोष्टी असतील, ते ज्यावेळी सामाजिक मुद्दे येतात त्यावेळेस हे सगळे मुद्दे आपण या ठिकाणी सोडून दिले पाहिजे. कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या संविधानाच्या माध्यमातून आज आदिवासींना या ठिकाणी हे आरक्षण मिळालेलं आहे, त्याच्यासाठी आपला संघर्ष या ठिकाणी राहिला पाहिजे. अनेक ठिकाणी आजही म्हणावं तसं शासनाला आपली दखल घेण्याला किंवा आपल्या विषयांवर एक साधी मिटिंगसुद्धा घेत नाही ते मुख्यमंत्री साहेब. आदिवासी संदर्भात काय यांनी आतापर्यंत एखादी भूमिका घेतली का मला सांगा ना. आतापर्यंत कोणती मिटिंग घेतली काय, कोणते विषय घेतलेत, कोणता निर्णय घेतला आहे, काही नाही.
जर एखाद्या कुठल्या समाजाने इतर या ठिकाणी कधी एखादा विषय घेतला तर लगेच तातडीने त्यांना बोलवलं जाते आणि त्यांचे विषय त्या ठिकाणी मुंबईमध्ये बसून सोडवले जातात. पण आपल्या या ठिकाणी आपली मुलं पंधरा पंधरा दिवसापासून पेसाच्या भरती संदर्भात या ठिकाणी आंदोलन करतायत आणि त्यांच्याकडे या ठिकाणी न दुर्लक्ष केलं जाते. आमच्या या ठिकाणी असणाऱ्या साडेबारा आदिवासी विशेष पदभरतीच्या जागा त्या भरायच्या बाबतीमध्ये अजूनही मुख्यमंत्री साहेब कोणत्याही पद्धतीने निर्णय घेत नाहीत. तसेच आमचे रिक्त असणारे पंचावन्न हजार पदं त्याच्या बाबतीमध्येही मुख्यमंत्री महोदय कोणतीही भूमिका घेत नाहीत. म्हणजे जाणीवपूर्वक तुम्ही या ठिकाणी आदिवासी समाजाला समाजावर अन्याय करण्याचं धोरण तुम्ही राबवलेलं आहे का? या फडणवीस साहेबांनी या ठिकाणी कोणतं उत्तर देणार आहेत? माननीय अजित पवार साहेब, आपण या बाबतीमध्ये कोणतं उत्तर देणार आहात? या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या असतील तर माझ्या बांधवांनो, आपल्याला प्रत्येक पातळीवर एकत्र राहणं, संघटित राहणं आणि जे भूमिका आपल्या विरोधात घेत असतील त्यांना धडा शिकवणं हे आपलं काम राहिलं पाहिजे. आणि या संदर्भात निश्चित आपण सर्वांनी मिळून पुढे आपण निर्णय घेऊया की आता आपलं राज्य पातळीवरच्या संघटनेशी आपलं बोलणं चालू आहे की याच्यामध्ये काय करता येईल काय नाही, कारण हे आपल्या एकट्याचा मुद्दा नाही, सर्व राज्यातूनच याच्यामध्ये कशा पद्धतीने निर्णय घेता येईल त्या बाबतीमध्ये आपण चर्चा करू. आणि मला ते एक खूप आनंदाची गोष्ट वाटली एक महत्त्वाची की हिंगोली लोकसभेचे एक खासदार आहेत, खासदार नागेश पाटील आष्टीकर साहेब यांनी आज एक यांचा व्हिडिओ त्यांनी पाठवलेला आहे की मी आदिवासीच्या आरक्षणाच्या संदर्भात मी त्यांच्या हिताच्या निर्णयासंदर्भात कधी पुढे येऊन काम करणार आहे म्हणून. मी तर म्हणतो महाराष्ट्रात पहिल्यांदा कुठले तरी एक खासदार महोदय जे गैर आदिवासी आहेत त्यांनी पहिल्यांदा भूमिका अशा पद्धतीने घेतलेली आहे. पहिल्यांदा त्यांचं पत्र व्हायरल झालं होतं, पण त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की हे पत्र जे आहे ते कुणीतरी याच्यामध्ये चुकून केलं असेल, जो तो विषय असेल तो बाकीचा विषय झाला, पण त्यांनी पुढे येऊन भूमिका मांडली ही फार मोठं स्वागत करण्यासारखी गोष्ट आहे की एखाद्या खासदार महोदयांनी या संदर्भात आदिवासींच्या हितासाठी पुढे येऊन आपण स्वतःचा या ठिकाणी एक व्हिडिओ द्यावा आणि मी सर्व समाजाच्या सोबत आहे अशा प्रकारे भूमिका घेणं हे मी तर म्हणतो पहिल्यांदाच घडलेलं आहे. त्यामुळे हे खूप स्वागत करण्यासारखं आहे. आणि आपण गाव पातळीवर परत एकदा मला सांगायचं आहे की आपण संघटित राहू आणि त्या काळामध्ये आपण या ठिकाणी जर हे शासन आदिवासी विरोधी भूमिका घेत असतील, माननीय शिंदेसाहेब असतील, माननीय फडणवीस साहेब असतील, माननीय पवारसाहेब असतील, यांनी जर अशा प्रकारे भूमिका घेतली असतील यांना राजकीय माध्यमातून आपल्याला यांना धडा शिकवणं भाग आहे. यांची जी सर्व जिथे जिथे शक्य असेल आपल्याला यांना यांच्याच भाषेमध्ये आपल्याला उत्तर यांना द्यावं लागणार आहे आणि याची तयारी ही आपण सगळेजण करू. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.